सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेतील एक युनिट संदर्भात. एक युनिट याचा स्पष्ट अर्थ असा आहे, जर दोघेही पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असतील तर ते एक युनिट या संवर्गासाठी पात्र ठरतील, म्हणजेच दोघांनाही एक शाळा घेता येईल. तर आपण याविषयीचे नियम सविस्तर पाहूया. पहिला आहे, दोघेही पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणे, म्हणजेच दोघांपैकी सेवाज्येष्ठ बदलीपात्र शिक्षक किंवा बदलीपात्र शिक्षकाने पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ I D किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम भरणे होय. दोघांपैकी एक जरी शिक्षक बदलीपात्र असेल तरीही आपण एक युनिटसाठी अर्ज करू शकतो. दुसरा नियम, पती पत्नी दोघांपैकी एक शिक्षक बदलीपात्र आणि जर जोडीदार बदलीपात्र नसेल किंवा दोघेही शिक्षक बदलीपात्र असतील तर त्यांना एक युनिट म्हणून बदली करण्याची संधी मिळेल. वरील एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरिता दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक असून पती पत्नीच्या कार्यरत शाळांमधील अंतर तीस किलोमीटरच्या आत असणे अनिवार्य आहे. इथे लक्षात घेण्यासारखी ही बाब आहे की एक युनिट फक्त जिल्हा परिषद शिक्षकच करू शकतात, इतर खाजगी किंवा जे अनुदानित शाळा वगैरे संस्थांच्या शाळावरती जे शिक्षक आहेत ते या एक युनिटमध्ये अर्ज करू शकत नाहीत. आणि दुसरं असं की तीस किलोमीटरच्या आत आत्ता जे आहेत तेच फक्त या एक युनिटसाठी अर्ज करू शकतात, कारण एक युनिटमधील बदल्या या संवर्ग चारमधून होतात, म्हणजेच संवर्ग एक, दोन, तीन यांना शाळा मिळाल्यानंतरच एक युनिटचा विचार केला जातो. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरिता बदलीपात्र शिक्षकांबरोबर जोडीदाराचे संबंधित शाळेवर तीन वर्ष दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला पूर्ण होणे अनिवार्य राहील. म्हणजे जोडीदाराला सुद्धा त्या शाळेवर तीन वर्ष तरी किमान झालेले असले पाहिजे.
आता जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील आणि त्यांना जर एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही शिक्षक बदलीपात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिटकरता अर्ज भरावा लागेल आणि आपल्या जोडीदाराचा शालार्थ I D टाकावा लागेल. म्हणजे जोडीदार सेवाज्येष्ठ असल्याने आपल्याला एक युनिटची शाळा मिळण्याची शक्यता जास्त असते. तसेच जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघांपैकी एक बदलीपात्र शिक्षक असेल व त्यांचा जोडीदार बदलीपात्र शिक्षक नसेल, अशा वेळी बदलीपात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज करावा लागेल. यामध्ये आपल्या जोडीदाराची सेवा ज्येष्ठता अर्ज करण्याकरता विचारात घेतली जाणार नाही. म्हणजे जो शिक्षक बदलीपात्र असेल त्याचीच सेवा ज्येष्ठता विचारात घेण्यात येईल. नेक्स्ट, बदलीपात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्यांचा जोडीदार बदलीस पात्र असेल तर त्यांच्या जोडीदारांनाही पोर्टलवर पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. तसेच जोडीदार बदलीपात्र नसल्यास पसंतीक्रम देऊ नये. दोघेही जर बदलीपात्र असतील तर एकमेकांचा शालार्थ I D टाकून आपण पसंतीक्रम भरू शकतो, परंतु जर एकच बदलीपात्र असेल तर दुसऱ्याला पोर्टलवर पसंतीक्रम भरता येणार नाही. एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एकाच शाळेवर दोन रिक्त जागा सिस्टीम देण्याचा प्रयत्न करेल अथवा दोघांनाही तीस किलोमीटरच्या परिसरात दोन रिक्त जागा असल्यास दोघांनाही बदली दिली जाईल. परंतु दोन रिक्त जागा न मिळाल्यास त्यापैकी एक युनिटकरिता अर्ज केलेल्या शिक्षकाला जागा देण्याचा प्रयत्न होईल व त्या शिक्षकास जागा मिळाल्यास त्या शिक्षकाची बदली केली जाईल. म्हणजे आपण आपण सुद्धा अशा शाळा भरल्या पाहिजे की जिथे दोन जागा ऑलरेडी रिक्त आहेत. पोर्टलसुद्धा आपल्याला त्या जागा देण्याचा प्रयत्न करेल. परंतु जर अशी शाळा न मिळाल्यास जो बदलीपात्र शिक्षक आहे त्याची बदली केली जाईल. पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदलीपात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल व त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्यांची बदली होणार नाही.
एक युनिटकरता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीपात्र असतानाही त्याला शाळा मिळाली नसेल व त्यांची असलेली शाळासुद्धा कोणालाही बदलीने दिलेली नसेल तेव्हा अशा शिक्षकांना विस्थापित राऊंडमधून बदली दिली जाईल. म्हणजे एक लक्षात घ्यायचं आहे की जर आपण बदलीपात्र असू तर आपली कोणत्याही परिस्थितीत ही बदली होणारच आहे. व जर अशा शिक्षकांना संवर्ग एकच्या शिक्षकांनी त्यांची जागा घेतलेली असेल तर त्यांना त्याच टप्प्यामध्ये उपलब्ध असलेल्या जागांवर बदलीने नियुक्ती दिली जाईल. म्हणजे एक युनिटमध्ये आहेत, बदलीपात्रही आहेत, पण आपल्या जागा जर संवर्ग एकमधील शिक्षकाला मिळाली असेल तर आपल्याला त्याच राऊंडमध्ये म्हणजे संवर्ग चारच्याच राऊंडमध्ये उपलब्ध असणाऱ्या जागेवर बदली दिली जाईल. शेवटचा मुद्दा आहे, पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक एक युनिटकरिता अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार बदली देण्यात येईल. याचा अर्थ असा होतो की खूप जण आहेत एक युनिटचा लाभ घेण्यासाठी, मग त्यांच्यातील सेवा ज्येष्ठतेनुसारच आपल्याला ती एक युनिटची शाळा मिळणार आहे. एक युनिट संदर्भात काही शंका असल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.